सुरेश धस यांना धनंजय मुंडे यांची सुपारी कुणी दिली असा प्रश्न अमोल मिटकरी यांनी केलाय. गेल्या काही दिवसांपासून सतत मंत्री धनंजय मुंडे यांना टार्गेट करण्याचं काम बीड जिल्ह्यातील काही राजकीय लोक करत आहेत. अमोल दुबे प्रकरणामध्ये जे तोंडघशी पडलेत ते सुरेश धस आज महायुतीचे आमदार, मात्र आपल्याला मंत्रीपद मिळालं नाही पण मुंडे भाऊ बहिणींना मंत्रीपद मिळालं याचा पोटशूळ उठल्याचं दिसत आहे. मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांची जशी क्रूरपणे हत्या केली ती निंदनीयच आहे. यामध्ये जो कोणी दोषी असेल त्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि धनंजय मुंडे यांना मंत्रीपद मिळाल्याच्या असूयेमधून सुरेश धस त्यांना लक्ष्य करत आहेत. जाणीवपूर्वक एकाच व्यक्तीचं राजकारण संपवण्याची सुपारी सुरेश धस यांना नेमकी कोणी दिली आहे याचा तपास करण्याची गरज आहे. यासोबतच अंजली दमानिया, संजय राऊत आणि संदीप क्षीरसागर हे एकाच भाषेत कसं बोलतात असा प्रश्न देखील मिटकरी यांनी विचारला आहे.
गेल्या काही दिवसांपासून सातत्याने महाराष्ट्राचे नामदार श्री धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट करण्याचं काम पद्धतशीरपणे बीड जिल्ह्यातील काही राजकीय लोक करत असल्याचं दिसून येते. अमोल दुबे प्रकरणात जे तोंडघशी पडलेत ते सुरेश धस आज महायुतीचे आमदार आहेत, मात्र आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि दोघाही बहीण भावांना मंत्रिपद मिळालं. पंकजाताई आणि धनंजय मुंडे साहेब एकत्र आल्याचा पोटशूळ त्याच्या पोटात उठताना दिसतोय. आमचं म्हणणं आहे स्पष्टपणे, मस्साजोग प्रकरणामध्ये सरपंच संतोषराव देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या केली गेली ती निंदनीय आहे, त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही. जो कोणी दोषी असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, त्याला फासावर दिल्या गेलं पाहिजे. या भूमिकेचं सुरुवातपासून आम्ही स्वागत करतो आहोत आणि तीच भूमिका आदरणीय मुंडे साहेबांनी मांडली. मात्र या माध्यमातून जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करून मला मंत्रिमंडळात स्थान भेटलं नाही या आसुयेपोटी सुरेश धस जे राजकारण करतायत ते मला असं वाटतं कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला हे शोभत नाही. महायुतीचे ते घटक आहेत आणि याहीपेक्षा एक सामाजिक कार्यकर्ते ज्या कालपासून पुढे आले आहेत, काल खासदार संजय राऊतांना पुढे आणलं गेलं आहे, म्हणजे सर्व एकत्र येऊन संदीप क्षीरसागरबद्दल बोलण्यासारखं काही वेगळं नाही. जो स्वतःच्या वडिलांना इतक्या मोठ्या पद्धतीने जी व्यक्ती इज्जत देऊ शकते ती बाहेरच्यांबद्दल कशी असू शकते यात काही दुसरं सांगण्याची गरज नाही. मात्र जाणीवपूर्वक एकाच व्यक्तीचं राजकारण संपवण्याची सुपारी सुरेश धस यांना कुणी दिली, ती त्यांनी का घेतली याचं स्पष्टीकरण एकदा महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. आणि मस्साजोग प्रकरण वळतं करायला, डायव्हर्ट करायला आणि आपली मागचे काळे कारनामे लपवायला सर्वांनी एकत्र मिळून काही वेगळं राजकारण सुरू केलंय का हे सुद्धा तपासलं पाहिजे. हमाम में सब नंगे होते हैं सुरेश यांना, त्यामुळं जे काही तुम्ही करता आहात हे त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्यापेक्षा तुम्ही तुमचं स्वार्थी राजकारण करतात का हे बीडच्या जनतेला आणि सोबतच महाराष्ट्राला कळून चुकलंय.